सर्वांना नमस्कार. आता प्रतीक्षा संपली. 18 महिन्याच्या DA एरियरबाबत सरकारचा स्पष्ट निर्णय, या दिवशी खात्यात जमा होणार. सविस्तर बातमी जाणून घेऊयात, पण त्या अगोदर सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला बातमी पूर्ण समजेल आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया. बघा, सध्या 18 महिन्यांच्या DA एरियरबाबत सर्वत्र चर्चा आहे, पण कोणाकडेही याबाबत स्पष्ट माहिती नाही की DA नेमके कधी खात्यात जमा होईल. जर तुम्हीही DA एरियरची आतुरतेने वाट पाहत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण फेब्रुवारी 2025मध्ये देशाचा आम बजेट सादर होणार आहे. अशा परिस्थितीत सूत्रांचे म्हणणे आहे की DA एरियरवर बजेटमध्ये चर्चा होण्याची जवळपास खात्री आहे. विभागीय अधिकाऱ्यांचे तर असे म्हणणे आहे की हे एरियर सरकार पात्र कर्मचाऱ्यांच्या खात्यात 3 टप्प्यात जमा करणार आहे. मात्र याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. थांबलेले DA खात्यात कधीपर्यंत येईल हे जाणून घेण्यासाठी फेब्रुवारीपर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. DA थांबण्यामागचे कारण काय? खरं तर कोविड महामारीमुळे निर्माण झालेल्या आर्थिक संकटामुळे सरकारवरचा वित्तीय ताण कमी करण्यासाठी जानेवारी 2020, जुलै 2020 आणि जानेवारी 2021 या 3 टप्प्यांचे DA रोखण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे सध्या सरकारकडून या एरियरला जारी करण्याची कोणतीही घोषणा नाही. केंद्रीय कर्मचाऱ्यांना पुढील DA वाढीसाठी थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. मात्र विभागीय सूत्रांचे म्हणणे आहे की डिसेंबर महिन्यात 18 महिन्यांचा DA आणि DR जारी केला जाऊ शकतो, कारण कॅबिनेट बैठकीत यावर सकारात्मक चर्चा झाली होती. आता अशीही माहिती समोर येत आहे की आगामी बजेट सत्रात वित्तमंत्री पात्र कर्मचाऱ्यांनाही आनंदाची बातमी देऊ शकतात. दिवाळीत वाढ जाहीर झाली होती. तुम्हाला आठवत असेल तर नोव्हेंबर महिन्यातच देशातील कोट्यवधी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनर्सला 3% DA वाढ देण्यात आली होती. एवढंच नाही, DA जुलैपासून लागू करण्याचे सांगितले होते. काही कर्मचाऱ्यांच्या खात्यात तर दिवाळीपूर्वीच 3 महिन्यांचे DA arrear जमा झाले होते. मात्र अजूनही लाखो कर्मचाऱ्यांच्या खात्यात याच महिन्यात DA arrear जमा होणार आहे. अहवालानुसार कॅबिनेटच्या बैठकीत याला अजेंड्यामध्ये समाविष्ट करण्यात आले होते, ज्यावर अंमलबजावणी सुरू झाली आहे. सातव्या वेतन आयोग अंतर्गत ही DA वाढ वर्षातून 2 वेळा केली जाते. यावेळी झालेल्या वाढीमुळे लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा फायदा झाला आहे.